पावसाळ्याचा तिसरा महिना संपलाय, आता शेवटचा महिना बाकी आहे. आतापर्यंत राज्यभरात पावसानं चांगली बॅटिंग केल्याचं चित्र कागदोपत्री तरी दिसतंय. चारही विभागात मिळून सरासरीच्या नऊ टक्के जास्त पावसाची नोंद झाली आहे. पाहुयात या संदर्भातला रिपोर्ट.
पावसाळ्याचा तिसरा महिना सरला असून पावसाळा आता अंतिम टप्प्यात आलाय. देशात जून ते ऑगस्ट दरम्यानच्या काळात सरासरीच्या तीन टक्के कमी पाऊस झालाय. एक जून ते तीस ऑगस्ट या दरम्यान देशात सरासरी सातशे सात पूर्णांक चार मिलीमीटर पाऊस पडतो, मात्र यंदा सहाशे पूर्णांक त्र्याऐंशी दोन मिलीमीटर इतकाच पाऊस झालाय. जून ते ऑगस्ट दरम्यान राज्यात सरासरी आठशे अठरा पूर्णांक सहा मिलीमीटर पाऊस पडणं अपेक्षित असतं, मात्र यंदा चारही विभागात मिळून आठशे ब्याण्णव पूर्णांक सहा म्हणजेच सरासरीच्या नऊ टक्के जास्त पाऊस झालाय. महाराष्ट्रात कोणत्या विभागात किती पाऊस झालाय हे पाहूयात कृषी विभागाच्या आकडेवारीनुसार. मध्य महाराष्ट्रात आतापर्यंत सरासरी पाचशे सत्तर पूर्णांक चार मिलीमीटर पाऊस पडतो, मात्र आतापर्यंत सहाशे त्रेचाळीस पूर्णांक चार मिलीमीटर पाऊस पडलाय, म्हणजेच सरासरीच्या तेरा टक्के जास्त पाऊस. दुष्काळी मराठवाड्यातही पावसाने सरासरी गाठली आहे. इथं ऑगस्ट अखेर पाचशे दहा पूर्णांक आठ मिलीमीटर पाऊस पडणं अपेक्षित असतं, पण आतापर्यंत पाचशे दहा पूर्णांक एक मिलीमीटर म्हणजे सरासरी इतकाच पाऊस झालाय. विदर्भात सरासरीपेक्षा दोन टक्के जास्त म्हणजेच सातशे पंच्याण्णव पूर्णांक सात मिलीमीटर इतका पाऊस झालाय. कोकणावर मात्र वरुणराजाची कृपा चांगलीच झाली आहे. कोकणात आतापर्यंत दोन हजार पाचशे एक्कावन्न पॉईंट सात मिलीमीटर पाऊस पडणं अपेक्षित होतं, मात्र यंदा दोन हजार नऊशे एकोणीस पॉईंट सहा मिलीमीटर इतका पाऊस झालाय, म्हणजेच सरासरीच्या तब्बल चौदा टक्के जास्त पाऊस कोकणात झालाय. जून ते ऑगस्ट दरम्यान राज्यात तालुकावार कसा पाऊस पडला पाहूयात. राज्यातील तब्बल एकशे पंचेचाळीस तालुके असे आहेत की जिथे शंभर मिलीमीटर किंवा त्यापेक्षा जास्त पाऊस झालाय, तर सरासरी पाऊस झालेल्या तालुक्यांची संख्या एकशे बत्तीस आहे. बहात्तर तालुके असे आहेत जिथं सरासरीच्या पंचवीस ते पंच्याहत्तर टक्के पाऊस झालाय, तर राज्यातील एकही तालुका असा नाही जिथे पंचवीस टक्क्यांपेक्षा कमी पाऊस झालाय. कृषी विभागाच्या या आकडेवारीत जरी महाराष्ट्र हिरवागार दिसत असला तरी जमिनीवरील परिस्थिती थोडी वेगळी आहे. सातारा जिल्ह्यात पन्नास टक्क्यांपेक्षा जास्त पाऊस झाल्याचं कागदोपत्री तरी दिसतंय, मात्र प्रत्यक्षात सगळी अतिवृष्टी ही महाबळेश्वर आणि कोयना याच परिसरात झाली आहे. जिल्ह्याच्या उर्वरित भागात पावसाचं प्रमाण अद्यापही कमी आहे. हीच परिस्थिती मराठवाडा आणि विदर्भाच्या अनेक भागांमध्ये पाहायला मिळते. त्यामुळे विखुरलेल्या पावसाची ही आकडेवारी आभासाचीच आहे. Bureau report, A B P Majha.